असून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून आपण यूट्यूबला लाईव्ह प्रसारण बघत असून हे बघू शकता गरमी आणि भाग्यलक्ष्मी लॉन्स, चिकलठाणा परिसर. आणि अशा प्रकारे लाईव्ह प्रसारण. इकडे बघू शकता भाग्यलक्ष्मी लॉन्स पार्किंग. छत्रपती संभाजीनगर शहर तसेच आजूबाजूच्या परिसरात पाऊस कमी असून काल सुकापुरी मंडळ तसेच वडीकाळ्या, करंजाळा या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडून झाडे पडलेले आहे. तर इकडं छत्रपती संभाजीनगर शहर तसेच परिसरात पाऊस कमी आहे. तर या लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्व तमाम प्रेक्षकांना सांगू इच्छितो की कोणत्या कोणत्या भागात कुठे कुठे पाऊस पडला आपल्याला कमेंटद्वारे कळू शकता, जेणेकरून आपल्या कमेंटचा उल्लेख केला जाईल. बऱ्याच दिवसानंतर आपण यूट्यूबला लाईव्ह आलेला असून मनोज पाटील जरांगे न्युज नेटवर्क, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लाईव्ह प्रसारण बघत असून अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी बसलेलो असून कॅमेरामॅन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील घुले, मनोज पाटील जरांगे न्युज नेटवर्क, छत्रपती संभाजीनगर, जालना हायवे, चिकलठाणा परिसर, छत्रपती संभाजीनगर.